या ठिकाणी आज आमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शेतकऱ्यांच्या आणि या भागातील नागरिकांच्या प्रश्नासाठी हे आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आमची पहिली मागणी आहे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने 3200 रुपये जरी दिले असले तरी 263 रुपये अधिकचे द्यावेत, ही अजून आमची मागणी आहे. कारण त्यांनीच कारखान्याच्या वार्षिक सभेमध्ये आम्हाला त्या ठिकाणी राजू शेट्टी साहेब आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं प्रभाकर बांगर यांनी 3500 रुपये भाव कसा द्यावा ही आम्हाला समजून सांगावं. त्यांच्या कागदपत्राच्या आधारे, ताळेबंदाच्या आधारे आम्ही ती मागणी या ठिकाणी केलेली आहे आणि त्या मागणीच्या आधारे 263 रुपये अधिकचे देता येऊ शकतात याचा हिशोब आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे. दुसरा मुद्दा आमचा असा आहे, दुधाचं जे अनुदानाचा प्रश्न आहे ते अनुदान शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना मिळत नाही, अटी शर्तीमध्ये शेतकरी बसत नाही. आणि आमचं म्हणणं आहे की अनुदान मिळायला 2-2, 3-3 महिने जर लागत असतील तर खाली शेतकऱ्याला कोणी उधार राहत नाही. त्यामुळे हे पैसे थेट 2017 साली जसं राजू शेट्टी साहेबांच्या आंदोलनानंतर खाली शेतकऱ्यांना पैसे दिले जायचे आणि मग नंतर तो डाटा शासनाला गेल्यानंतर खाजगी व सहकारी संघांना, डेअरी मालकांना पैसे मिळायचे, त्याच धर्तीवर सरकारने आम्हाला थेट पैसे द्यावेत. अनुदानाच्या कुबड्या आम्हाला त्या ठिकाणी नको. अटी शर्तींमुळे बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळालेला नाही. या आधी देखील अनेक शेतकरी त्यापासून वंचित राहिलेले आहेत. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कळमोडी म्हाळसाकांत जी योजना आहे किंवा 12-14 गावचा शिरूरचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा आदिवासी भागातील कळमजा योजना असेल, निकोटवाडीचा पांडवदारा असेल, या प्रश्नाच्या संदर्भामध्ये फक्त राजकारण झालेलं आहे. अद्यापर्यंत कुठल्याही भागातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाणी मिळालेलं नाही, नागरिकांना पाणी मिळालेलं नाही. या भागातले शेतकरी नागरिक आजही पण त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये उदासीन आहेत, नाराज आहेत. त्यामुळं त्याबाबत देखील आजपर्यंत या भागातील शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. तोही प्रश्न मार्गी लागावा ही आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि बिबट्याचा प्रश्न आपल्या भागामध्ये सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. त्याबाबत देखील या ठिकाणी बिबट्याचा बंदोबस्त व्हावा या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. त्याबाबत ठोस असा निर्णय होऊन कायदा व्हावा सुधारित अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि नदीवरील जे पाणी आम्ही घेतोय त्या पाण्यासाठी 10 पट पाणीपट्टी वाढवण्याचा निर्णय सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे. आणि नुसती पाणीपट्टी नाही तर वॉटर मीटर देखील बसवण्याचा निर्णय सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे. हा जिजिया कर आहे, एक प्रकारे हा जुलमी कर शेतकऱ्यांना एक प्रकारे जुलमी अत्याचार करण्याचं काम केलेलं आहे. निसर्गाचं पाणी जर तुम्ही अशा पद्धतीनं आम्हाला घ्यायला लावणार असाल तर शेतकऱ्यांनी शेती करायची की नाही हा मोठा प्रश्न आहे. तर त्यालासुद्धा आमचा विरोध आहे. तो निर्णय घेतलेला रद्द व्हावा ही देखील आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये जी काही विकास कामं झाली, मग बांधकामाच्या क्षेत्रामध्ये असतील किंवा रस्त्यांची कामं असतील, यामध्ये निकृष्ट दर्जा आपल्याला अनेक वेळा दिसून आलेला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो हे सिद्ध झालेलं आहे. कामाची क्वालिटी आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. मग याला विकास म्हणायचं का? 4 आणि 6 महिन्यामध्ये रस्ते जर उघडत असतील, बांधकामाच्या बाबतीमध्ये सुद्धा आता अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो की त्या बाबतीत सुद्धा स्ट्रक्चर ऑडिट जर केलं तर त्या ठिकाणी क्वालिटीच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसून येईल. आणि मग ठेकेदार असतील, अधिकारी असतील, राजकारणी यांची पोटं भरण्यासाठी ही कामं चालू आहेत का? जनतेचा पैसा आहे, कराचा पैसा आहे आणि GSTचा पैसा आहे. तुम्ही अशा पद्धतीने याच्यामध्ये पैसे कमवायचे धंदे चालू केलेले आहेत आणि नागरिकांना या ठिकाणी चांगल्या सुविधा या ठिकाणी मिळत नाहीत. याला विकास म्हणायचं का? आणि या ठिकाणी सांगितलं जातं खूप काही केलं आणि खूप काही करायचं आहे, खूप काही खड्डे झालेत समोर पहा आणि खूप काही खड्डे व्हायचेत असं म्हणायची वेळ आम्हाला या ठिकाणी आलेली आहे. तो सुद्धा प्रश्न आहे. भीमाशंकर आणि विघ्नहर कारखान्याने कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या लोकांची शेअर्स अनामत पैसे कापलेले आहेत आणि त्यांना सभासद करून घेतलेले नाही. आणि त्यांना सभासद एकतर करून घ्या, नाहीतर 18% व्याजासह पैसे त्या शेतकऱ्यांचे परत करा, नाहीतर आम्हाला तुमच्यावर आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करावी लागेल. कारण ही एक प्रकारे मग जर होत नसेल तर ही आर्थिक फसवणूक आहे शेतकऱ्यांची, ही एक आमची त्या ठिकाणची मागणी आहे. आणि आदिवासी भागातील शेतकऱ्यांना भात पीक संपल्यानंतर दुसरं उपजीविकेचं साधन नसतं, तर त्या शेतकऱ्यांना हिरडा पिकाला हमीभाव द्यावा, ही आमची या ठिकाणची मागणी आहे. आणि यासाठी शेती पंपांना दिवसा वीज पुरवठा मिळावा ही देखील आमची या ठिकाणी मागणी आहे. अनेक कारण बिबट्याच्या प्रश्नामुळे शेतकऱ्यांना शेती पंपांना दिवसा वीज मिळावी ही अनेक दिवसाची आमची मागणी आहे. कारण शेतकऱ्यांचा जीव आज त्या ठिकाणी धोक्यात घालून त्यांना शेतीला रात्रीचं पाणी द्यावं लागतंय, त्यामुळे ती एक आमची मागणी आहे. या सगळ्या प्रश्नांना घेऊन आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत आणि सरकारने याची तातडीने दखल घ्यावी. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांना आम्ही पत्रव्यवहार केला आहे, संबंधित विभागाला पत्रव्यवहार केलेला आहे. सगळ्या.